वृक्षारोपणचे कार्यक्रम भरपूर बघितले आणि भरपूर ऐकलं. त्याच्यामध्ये बऱ्याच अधिकाऱ्याच्या तोंडून मी ऐकलं की तोच खड्डा, तोच निधी, परत तेच कार्यक्रम, फक्त पाहुणे बदल, हा आमदार, हा खासदार, हा सेवाभावी संस्थेचा आणि तोच खड्डा, परत तेच बिल, तेच सगळं, आणि झाड तर कुठं दिसतच नाही.
खड्डे जुने, खड्डे जुने, रोप नवे.
हां, फक्त नवे रोप आणि नवे पाहुणे हा उपक्रम चालू.
खड्डे तेच, खड्डे जुनेच.
हां,
असं या बाबतीत होणार.
नाही नाही, मी खात्री देते तुम्हाला, पुढच्या वेळेस तुम्ही झाडं बघायला, वाढदिवस साजरा करायला या.
हा, वा वा.
असं ऐकल्यानंतर माझे पुतण्या सामाजिक वनीकरणामध्येच आहेत ती, त्यांच्याकडून एक आता कुलकर्णी सर माहिती, म्हणजे आम्ही 94 पासून मिळून आहे संस्थेमध्ये, पण हां लोकप्रतिष्ठानमधून असं शिकायला मिळालं की जीवन जरी उद्ध्वस्त झालं तरी झाडाप्रमाणे वागावं.
छान छान, thank you.
आणि माझ्या पुतणे भाऊनी मला एक सांगितलं होतं की हे झाड लावले तर ह्याला काठीचा आधार द्यायचा नाही. आमच्या वन विभागाचे एक नियम आहे, ह्याला काठीचा आधार द्यायचा नाही. मी भाऊला प्रश्न केला त्यांच्या कार्यक्रमामध्ये, काठीचा आधार का द्यायचा नाही? तर म्हणे काठी आहे तोपर्यंत हे झाड चालतं आणि काठी जेवढ संपली की ते खाली मान टाकतं, परत त्या आधाराची वाट बघत असतं. तसं आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये सुद्धा असतं, झाडाप्रमाणे आपण घ्यायला पाहिजे की दगडात, धोंड्यात, माळावर कुठेही झाड लावा, तो त्याचा चांगला गुण सोडत नाही, सावली देणं सोडत नाही, वाढणं सोडत नाही, प्रत्येकाला फळ देणं सोडत नाही. त्याप्रमाणे आपलं जीवनसुद्धा असंच असावं की सावली देणं, फळ देणं, प्रत्येकासाठी उपयोगी पडणं, आपण स्वतः आचरणात तसं आणलं पाहिजे. आणि आज शशीच्या निमित्तानं भरपूर मुलं शिकली, भरपूर मुलं इंजिनियर झाली, परदेशात गेली, माझ्यासमोर झाले इंजिनियर, डॉक्टर, प्रत्येक खात्यामध्ये भरपूर कमवले. पण कुणाला वाटतं की आपण एक समाजाचं देणं लागतो, आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. आज तुम्ही सगळे एक क्लासमेट आहात आणि तुम्ही एक तुमचं टीमवर्क केले की आम्ही कुठंतरी एक आपल्या कमाईमधून कमीत कमी, आणि बरोबर आहे, आज आपले तुकाराम महाराज सांगतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे, परत आपण आणखी एक म्हण म्हणतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तसं ह्या बऱ्याच जणांचे आईवडील मला माहीत आहेत, पाहुणे रावळे आहेत, की जे आपण पेरतो तेच उगवत असतं, म्हणून आपल्याला समाजसेवेची आवड निर्माण होत असते. आणि आज तुम्ही सगळ्यांनी आम्हाला एवढं म्हणजे झाडं दिले, झाडं दिले हे महत्त्वाचं नाही, पण झाडं जगवण्यासाठी तुम्ही आज आम्हाला नळ घेऊन देताय, ठिबक करून देतायत, ह्यापेक्षा मोठी कुठली गोष्ट आहे. आणि तुमचे दोन पैसे आमच्यासाठी तुम्ही घालतायत, समाजासाठी करतायत, म्हणून मी खरंच मनापासून शिंगोलीकर म्हणून तुमचे खूप खूप आभार मानते. आणि असंच तुमच्या कार्याला, तुमच्या प्रत्येक जीवनाला यशस्वी पण यावं, तुमचं आरोग्य सुदृढ राहावं, आणि धनसंपदा तुम्हाला मिळो, तुमचे मुलं अशीच पुढं निघो, हा एक मनापासून मी तुम्हाला आशीर्वाद म्हणा हे पण देते आणि माझे दोन शब्द संपवते. परत एकदा मी शिंगोलीकराच्या वतीने तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार मानते. म्हणजे आम्हाला खूप पाण्याची गरज आहे. आज आमची मुलं लसीकरण असतं, आमच्या महिला गरोदर असतात. दोन वेळेस ग्रामपंचायतीला सांगून आम्हाला त्यांनी आमचा शब्द झेलला, त्यांनी ऐकला, त्यांनी दोनदा मोटर टाकून दिली, पण चोरीला गेली. आता काय करू शकतो ह्याच्यापेक्षा? मग तुम्ही आज जर नळ इथून दिला, आम्ही महिन्याला बिल देऊ, नळ तर कुणी चोरून नेणार नाही ना. मग कधी कदाचित आज आमची मुलं आले, माता आल्या तर आम्हाला पाणी किंवा आमचं दवाखान्याला पुसायचं असलं म्हटलं तर पाणी नाही. तुम्ही एवढं पाण्यासारखं एक संजीवनी आम्हाला द्यायला लागलात, त्याबद्दल परत एकदा मी तुमचे आभार मानते आणि मनापासून आभार मानते. पुढच्या वर्षी वाढदिवसाला मोठा कार्यक्रम करू आणि तुम्ही झाडं बघायला यावं ही पण अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करते.